शहराच्या देवपूर भागासाठी केंद्राने मंजूर केलेली एकशे तेवीस कोटीची भूमिगत गटार योजनेचे काम पाच वर्षानंतरही पूर्ण झाले नाही. दोन हजार एकोणीसमध्ये योजनेचे काम सुरू झाले होते. योजनेसाठी देवपुरातील S S V P S महाविद्यालयासमोर एक बाजूचा रस्ता गेल्या एक वर्षापासून खोदून ठेवला आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठी वाहतुकीची कोंडी निर्माण होते. त्यामुळे शहरातील शरद पवार गटाचे रंजीत राजे भोसले यांच्या नियोजनाने या ठिकाणी तीव्र मोठे आंदोलन करण्यात आले. या ठिकाणी चालू असलेले काम बंद पाडण्यात आले. खड्ड्यात उतरून निषेध करण्यात आला. या ठिकाणी राष्ट्रवादीचे अध्यक्ष रंजीत राजे भोसले यांनी महानगरपालिका व भारतीय जनता पार्टीवर हल्लाबोल केला. या ठिकाणी होत असलेल्या गटारीच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप देखील करण्यात आला आहे.
गेल्या पाच वर्षापासून धुळे महानगरपालिका आणि भाजपाने भूमिगत गटारीच्या नावाने धुळे शहर वासींचा छळ सुरू केलेला आहे. पाच वर्षापासून काम चालू आहे, पण कुठलाही फायदा या भूमिगत गटारीचा धुळेकर जनतेला झालेला नाही. एकशे तीस कोटी रुपये खर्च करून फक्त मलिदा खाण्याचं काम भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आणि महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहत आहेत की देवपूरमधला हा रस्ता जो आहे गेल्या चार वर्षापासून बंद करण्यात आलेला आहे. चार वर्षामध्ये फक्त जवळपास तीस ते पस्तीस मीटरचं काम या ठिकाणी झालेलं आहे. रस्ता बंद असल्यामुळे, रस्ता खराब असल्यामुळे जवळपास वेळोवेळी ॲक्सिडेंट आणि अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या भागामध्ये वर्षभरात जवळपास चार नागरिकांना आपला जीव गमावा लागला आहे. याला फक्त भाजपा आणि मनपा प्रशासन जबाबदार आहे. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे की जर लवकरात लवकर हे काम पूर्ण केलं नाही तर भाजपच्या पदाधिकारी आणि महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.